करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरातील उत्तरायण किरणोत्सव यंदा होऊ शकला नाही. त्यामुळे भाविकांचा पुरता हिरमोड झाला. त्याला वाढतं प्रदूषण आणि हवामानातील बदल कारणीभूत असल्याचं सांगितलं जात आहे. तर भाविकांकडून मंदिर परिसरामधील वाढती बांधकामं याला कारणीभूत असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे नेमकं कारण काय असा प्रश्न आता देवीच्या भक्तांना पडलाय. हा किरणोत्सव यंदा का होऊ शकला नाही, जाणून घेण्यासाठी पाहूयात हा एक रिपोर्ट.
करवीर निवासिनी अंबाबाई मंदिराच्या उत्तरायणातील किरणोत्सवाला सुरुवात झाली. हा किरणोत्सव भाविकांच्या डोळ्याचं पारणं फेडणारा असतो. 5 दिवस चालणाऱ्या या सोहळ्यातील मुख्य 3 दिवसात मावळतीची सूर्यकिरणं देवीच्या चरणापर्यंत पोहोचू शकली नाहीत. थंडीचा वाढता कडाका, हवामानातील बदल आणि प्रदूषण यामुळे किरणांची तीव्रता कमी झाल्यानं किरणोत्सव सोहळा मंदावल्याचं अभ्यासक सांगतात. तर नव्यानं उभारल्या जाणाऱ्या गरुड मंडपाच्या कमानीनं सुद्धा अडथळा निर्माण केल्याची भाविकांमध्ये चर्चा आहे. 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या अंबाबाईचा किरणोत्सव सोहळा खास असतो. दक्षिणायन अर्थात नोव्हेंबर महिन्यात तर उत्तरायण अर्थात जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात असे 2 किरणोत्सव असतात. पश्चिमभिमुख हेमाडपंथी अंबाबाई मंदिरात मावळतीची सूर्यकिरणं देवीचे चरण, कंबर आणि थेट मुखावर पडतात. अंबाबाई मंदिरातील यंदाच्या किरणोत्सवाला मात्र हवामान बदलाचं ग्रहण लागल्याचं दिसतंय. यंदा 31 जानेवारीपासून 2 फेब्रुवारीपर्यंत 3 दिवस असा हा किरणोत्सव सोहळा होणार होता. सोहळ्याच्या पहिल्या दिवसात किरणं मंदिराच्या परिसरात पोहोचलीच नाहीत. दुसऱ्या दिवशी चांदीच्या अंबारीपर्यंत सूर्यकिरणं मर्यादित राहिली. शनिवार आणि रविवारच्या ढगाळ हवामानामुळे किरणं देवीपर्यंत पोहोचलीच नाहीत. तर सोमवारी अर्थात अखेरच्या दिवशी किरणं गरुड मंडपाच्या सदरेपर्यंतच येऊन थांबली होती. अंबाबाई मंदिरातला हा किरणोत्सव कोल्हापूरकरांच्या जिव्हाळ्याचा आणि श्रद्धेचा विषय. यंदा उत्तरायणातील किरणोत्सव का झाला नाही असा प्रश्न भाविकांना पडलाय.
एकदम छान असते, एकदम छान असते. प्रत्येक वर्षी चांगल्या पद्धतीने होतो आणि या वर्षी झालेलं नाही हे एकदम दुःख वाटतं मला याबद्दल.
खरं तर किरणोत्सव तुम्ही दरवर्षी अनुभवताय, किती लोक असतात?
हो, भरपूर लोक येतात, भरपूर Kolhapur जिल्ह्यातनं भरपूर लोक येतात.
भरपूर. या वर्षीचा पण तुम्ही काय काय अनुभव आला काय?
हो, एकदम एकदम जनता पूर्ण कंप्लीट नाराज आहेत.
निवासिनी अंबाबाई मंदिरामध्ये जो किरणोत्सव सालाबादप्रमाणे दरवर्षी जो होतोय आणि एक भाविक म्हणून प्रत्येक भारतातून असेल, राज्यातून असेल किंवा Kolhapur शहरातून असेल किंवा करवीर करवीरच्या या नगरीतून असेल की भाविक हा किरणोत्सव बघायसाठी तिथे येत असतात. परंतु ह्या वेळेला असं झालं की किरणोत्सव झालाच नाही किंवा त्या पद्धतीनं जसा घडायला पाहिजे तसा घडला नाही. तर वास्तविक बघायला गेलं तर प्रशासनानं या पूर्ण सगळ्या गोष्टींचा तज्ज्ञ समितीकडनं किंवा तज्ज्ञ मार्गदर्शनाकडून सगळा सर्वे करणं फार गरजेचं आहे. दरवेळेला सर्वे केला जातो, सर्वेसाठी पैसे उचलले जातात, ते पैसे खर्च केले जातात. अरे मग ह्या चिरीमिरीसाठी आणि या पैसे कमवायसाठी फक्त या अंबाबाईचा आपण उपयोग करून घेणार आहे का?
मंदिरात होणाऱ्या किरणोत्सव सोहळ्याचा अभ्यास Kolhapur आतील विवेकानंद कॉलेजचे भौतिकशास्त्र विभागाचे प्रमुख मिलिंद कारंजकर हे सध्या करतायत. यंदा किरणोत्सवाला नेमक्या कोणत्या बाबी अडथळा ठरल्या याचं निरीक्षणच त्यांनी नोंदवलंय.
की उत्तरायण कालखंडामध्ये 5 दिवसाच्या किरणोत्सवामध्ये एकही दिवस सूर्यकिरणे ही मावळतीची महाद्वार रोडला प्रवेश करून देवीच्या अंगावरती आलेली नाही आहेत. त्याचं बेसिक मूळ कारण म्हणजे जी आम्हाला महाद्वार रोडला किरणांची तीव्रता लागते 18,000 लक्सपर्यंत, ती याला कधीच मिळाली नाही. फक्त 1 फेब्रुवारीला 13,000 लक्स मिळाली आणि त्यावेळेला किरणं कशीबशी चांदीच्या उंबऱ्यापर्यंत पोहोचली. तर हे असं का झालं? तर महत्त्वाचं म्हणजे वातावरणात असलेला बदल. थंडी लाभली म्हणजे लांबली थंडी, हवेमध्ये असणारं धुलीकण, हवेमध्ये असणारं धुकं, नंतर वातावरणातले प्रदूषित घटक आणि महत्त्वाचं म्हणजे आलेले आडवे हे ढग, याच्यामुळं किरणं ही जी पोचायला पाहिजेत योग्य ठिकाणी म्हणजे देवीच्या गाभाऱ्यामध्ये ती पोचत नव्हती.
तर इतर काही अभ्यासकांनी दरवर्षी होणारा किरणोत्सव आणि यंदाचा किरणोत्सव यात काय फरक जाणवला याचाही अभ्यास केलाय. किरणोत्सवाच्या काळात हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. यंदा किरणोत्सव सोहळा अपूर्ण राहिल्यानं भाविकांची काहीशी निराशा झाली आहे. मात्र असं असलं तरी देवस्थान समितीनं भाविकांना पुढचं उत्तरायण आणि दक्षिणायन या सोहळ्यासाठी आमंत्रित मात्र केलंच आहे. मागच्या वर्षी किरणोत्सव मार्गात अडथळा ठरणाऱ्या इमारती आणि अतिक्रमणं देवस्थान समिती आणि प्रशासनानं हटवली होती. आता तांत्रिक बाबींचा अडथळा दूर करून पुन्हा एकदा हा सोहळा डोळ्यात साठवता यावा अशी अंबाबाईच्या भक्तांची अपेक्षा आहे. Vishal Pujari, NDTV Marathi, Kolhapur.